फ्युचर जबरदस्त होण्यासाठी आज मेहनत करायला पाहिजे ना नव पस्तीसाव्या वर्षी एकशे पस्तीस करोड कमवायचा टार्गेट आहे मायावाल पहिले पासून असते ना व्हिडिओ बनवायचा फिल्म दाखवायचा लय शो तेजा काय माल आहे रे हा हा एक रुपयाचा डॉलर तुले माझ्याकडून बक्षीस मी तेज देशमुख फ्रॉम चंद्रपूर माहून आहे का तुमचं चांगलं असतं चांगलं असतं ते पण मला नाही जमत ते माहून देऊन माझी आई तर म्हणते किती बोलतोस बाप्पा तू सर तू जबरदस्त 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 कायच्या काय त्या साऊथच्या पेक्षा पण सुंदर आहेस कॅमेरा आहे का तुझ्याकडे म्हणजे तुमच्या छानच पत्रकार होईल म्हणता का तुम्ही बाप्पा इथे बिलकुल गणपतीच आहे ना परमेश्वर हा गणपती नाही म्हणता यायला बातमी म्हणते बातमी गणपती बाप्पा प्रकट झालेले आता लाख भराचा माल एका दिवसात विकला म्हटल्यावर तुम्हाला काय गणपतीचा प्रसाद पाहिजे की नाही काय सुटली गरिबीच्या बावल अडकून पडलो होतो मी मजबुरीच्या पाण्यात कोंडा लागला होता मला आत्ता मी मायाबाऊल म्हणून बाहेर पडायला लागलो अख्या विदर्भाची खरी डेव्हलपमेंट करायची असन आपल्याले तेजाची साथ पाहिजे <laughs> पण पत्रकार आले आणि पोलीस आयले त्याच्या अंदरच्या अंडर पॅन्टी दिसत असते शांत एक तर लो, तर बोट नाही एकतर अजिबात त्याच्या समोर तोंड नका खोलू कोणी जास्त नाही तो सब टीव्ही मध्ये दे तू ही न्यूज चुकीची करतोय करू नको समी याची महाराजी तमार त्यात माई नको मारू कसं झालं मॅडम ऍक्सिडेंट काही समजलं का मला तर का समजून नाही राहिलं मॅडम